लेवल द्या ना थोडी सपाटीला. हॅलो. देवा दानव ऋषीमुनी मानव, देवा दानव ऋषीमुनी मानव, देवा दानव ऋषीमुनी मानव, देवा दानव ऋषीमुनी मानव, बुवा सोवा बाई अहंकारानं कोणाला सोडलं नाही, अहंकारानं कोणाला सोडलं नाही, अहंकारानं कोणाला सोडलं नाही. देवा दानव ऋषीमुनी मानव, बुवा असू दे नाही तर बाई असू दे बुवा, कोणाला या अहंकारात सोडला नाही. अरे ठीक आहे बुवा, तुझ्याकडे भजन हा ठीक आहे, तू माका सांगता जरा राग बघ, म्हणजे तू पंडितच ना, क्वालिटीवाले बुवाना खायचो रे तुझं ब्रँड काय रे? अरे तुझ्याकडे भजन हा ठीक आहे ना, भजनाच्या माध्यमातून बोलणार अरे 100% पंचरत्नांचा वारसा आपण चालवतोय, पण प्रत्येक बारी तो पॅटर्न नको ना, प्रत्येक बारी तो पॅटर्न नको ना तुझो, काहीतरी चेंज कर ना भजनाच्या माध्यमातून. 100% पंचरत्नांनी आपल्याला वारसा दिला, पण जो येता तो ताच म्हणता पंचरत्नांनी अरे दिलेला, मग आपण काय करता ताच सांगतो ना, मग तू भजनाच्या माध्यमातून बोल ना. पैसे मिळाक लागले बरोबर उडवाक लागले रे तू, म्हणजे तुका अजून किती पैसे गावले म्हणजे तू पोट भरतला तुझं. ए अरे बुवा काय हा, या देवगडात मी नवीन असेल आज या पडेलात, माझी नाही आहे ना तेवढी ओळख. आता तुझे जेवढे जण ओळखीचे असतील दिला नाही ना त्यांनी पैसे, काय रे वांढरा, दिला नाही ना त्यांनी तुका पैसे. अरे माझी ओळख नाही अरे. कशात स्टार्टिंगला सांगता गुलाब राजा बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर जीवन आपलं बुवा तुम्ही भांडू नका. अरे त्या ते भाते मारतस ना, रागात मारता, माझ्यावर तो राग त्या भात्यावरती काढतो, सरस्वतीवर. त्या पहिला बघ हळू मार ना भाते, सरस्वती आती. अरे पण सरस्वती यांना सवय, तुका सगळीच सवय आहे तशी. मात्रा मोजता तू 90 वालो तसंच 19 मात्रा वालो 19.
बुवा बोलाक लावू नको, लक्षात घे. तेव्हा नवीन होते रे, ठीक आहे, पण नको ना कळ काढू. भजनाच्या माध्यमातून बोल ना. प्रत्येक वेळेस तू त्या सांगतं, नंतर काय सांगता व्हिडिओ एडिट. अरे बुवा, भजनांचे काय दिवस चालले आहेत ते बघ ना. तू तुझ्यावरून तू स्वतःचं आत्मपरीक्षण कर की तुझ्यात किती खोटे गुण आहेत ते, किती अवगुण आहेत ते. कळला? माका सवय आहे ना बुवा, काहीतरी चांगला भजनाच्या माध्यमातून जाऊ दे, एवढीच आमची अपेक्षा, तुझ्यासारख्या नाही आमचा. कळला? बघता काय असो रागात, नंतर परत त्या पेटी राग काढशील केळ्या. अरे बुवा, एवढी म्हणजे त्यांना काय केलंय, सगळ्यांची नावं घेतल्या, सगळ्यांकडून 100-100 रुपये घेतले आणि शेवटी रवले साऊंडवाले. ओ देवाय का 100 रुपये? नाही तर आता चालू कर. कळला? किती पैसे गावले म्हणजे तुझा पोट भरत. ए जोयला सांभाळ तुझा. अरे माका वाटलं सुशांत नावाप्रमाणे तू शांत असतलस, पण नाही रे, तू ताच करतल. ते चार बाजू खत ना, ते त्या प्रेमात त्यांच्याबरोबर पण जर तू बारी करना मग तुका घेतले ते जोडी एक. रागात तू बारी करता, सगळ्यांका तू भजन दाखवतो. जरा भजनाच्या माध्यमातून बोल ना मग जरा. तुझ्याकडे भजन आहे. अरे हाताची पाच बोटा सारखी नाहीत ना. अरे चंद्रकांत कदम बुवानी काय सांगितलंय, ज्याला जो येईल तसा तो गाईल, आपलीच करू नये लाल. तू तुझी लाल करू नकोस, कळला? तू तुझी लाल करू नकोस. हो मित्र आहो तो माझो, एवढं अजून त्याका काय बोलू, भीती पण वाटतं काय हा? त्याच्या एरियात इले ना, पण तसं मी घाबरणार नाही रे तुका. असो असले तरी शॉट मारून जातले आज, जमतीत तेवढे. अरे सगळ्यांची नावं घेतलंस, त्या रवळनाथाचं सुद्धा तू नाव घेतलं, पण ती भावकाई देवी बुवा हा ना, त्यांचं तू नाव घेऊ विसरला ना. म्हणजे पैसे गावल्याबरोबर नंतर महिलांवरती घसारलो, म्हणजे त्यांच्या डोळ्यावर लक्ष, त्यांच्या पैशावर लक्ष. काय रे बाबा, तुला गर्लफ्रेंड नाही वाटतं पैसे देऊ का नाही वाटतं लाडक्या बहीण योजनेचे? अरे काय बुवा, तू पहिलो किती जण तू देणेकरी असस ना, तो पहिलो बघ आणि नंतर काय तर बोल. कळला? 90 वाल्या. आणि या बालीचं सांगता बुवा, काया ही बाली कर्जाची नाही रे बुवा. आत्ताच माझा वाढदिवस झालो. माझी एक मैत्रीण आहे बुवा, तिने मला ही बाली दिली आहे बुवा. तेवढा बुवा प्रेम असतं ना रे, मैत्रीचं प्रेम म्हणजे ता प्रेम तू समजा नको, तू तसं चावट असत दिसो चिकनो ना, पण लक्षात ठेव असे गोड गळ्याचे गाणारे बुवा ना तुमका देवाबद्दल चांगला चांगला सांगतले. मुलींनो तुमका इंस्टावरती रिक्वेस्ट पाठवतले, तुमच्यावर गोड गोड बोलतले, तुमच्याकडून पैसे घेतले आणि नंतर ब्लॉक करतले. यांच्यापासून सावधान राहा जरा. तू बोललास ते वरच्यावर लागले माका, पण माझे ना काळजात घुसतले तुझ्या, लक्षात घे. आणि किती बोलायचं होतं बोल. ऑर्केस्ट्रा नको, तू गजराच्या माध्यमातून माझी गाडी ती साला काढ, कळला? किती बघते आज तू बोलतस तो. आणि रागाचं वगैरे बुवा विषय नाही रे. काय विषय हा रागाचो? अरे भजनीला बस झाला ना. हा रूपाचा अभंग आहे बुवा, तर काय भजनाच्या माध्यमातून काय बोलतील मला सांगता येत नाही. काय आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी असं तो भक्त पुंडलिक अजूनही त्या आई वडिलांची सेवा करतोय. याचाच अर्थ काय, जर आपल्याला मानवाचा जन्म मिळालाय तर आपले आई वडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत बुवा आपल्याला आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे बुवा. जगाच्या पाठीवर बुवा किती वेळ श्रीमंती कमावली ना तरी जगातील प्रत्येकाचे पांग आपण फेडू शकतो बुवा पैशाच्या माध्यमातून, पण आपल्या आई वडिलांनी आपल्याला जो जन्म दिलाय त्यांचे पांग बुवा आपण फेडू शकत नाही. तू लिवान घे, तुझा पॅन संपता लक्षात घे. शाई लागली तर माझ्याकडनं घे गोयला. अरे बुवा आजकालची 12वी 15वीची मुलं बुवा सारी त्यांका मिशीन असतं रे. आणि बापाक विचारतात बुवा, आपल्या वडिलांना विचार तू माझ्यासाठी काय केलं. आता बापाशी काय केलं आणि ते सांगतले काय रे, सांगतले बापसान काय केलं त्यांच्यासाठी. तर अशी बुवा आजकालची परिस्थिती आहे. समाज प्रबोधन करणार त्यांनी सांगितलेलं आहे ना, समाज प्रबोधन कर, किती करतस तो बघूया. अरे छत्रपती शिवाजी महाराज परस्त्रीला ज्यांनी माते समान मानलं, बरोबर ना? तुका हैसर महिला दिसला बरोबर, बरोबर रे, तू हुळवाक लागले एकदम वासूर आहे तू एक नंबर. तू खरंच बुवा असं काय करू नको. महिला असत भान राख, काय बोलतस ना भान राख. तू असं समजू नको की समोर तू जरा खाली लेवलचो. माझ्याकडे भजन कमी असताना बुवा ठीक आहे, आमची चंद्रकांत कदम बुवांची लाईन आहे, थोडाफार भजन हकडे तकडे असतं, पण तुझी परशुराम बुवांची लाईन आहे, जरा भजन हा तुझा, पण बोलण्यावरती जरा काय बोलतस ना झाकली मग 1.25 लाखाची आहे. तुका मिठभाव कार्यातून शोधतात, लक्षात घे. ठीक आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले वसजनी.
या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहसंपर्क अध्यक्ष देवगड तालुका सन्माननीय श्री नितीन पवार यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलं, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच प्रणील हेमले साहेब यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलं, स्वीकारतो. धन्यवाद. तसेच या ठिकाणी काशीराम धुपकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं, मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद. तसेच भजनप्रेमी कैलासवासी शैलेश राणे यांच्या स्मरणार्थ तातू वारीक यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस आलं, स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच अमित घाडी आणि प्रकाश वारीक मनसे विभाग अध्यक्ष यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारतो. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या सर्वांसाठी. काय रूपाचा अभंग आहे बुवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो सजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा म्हणजे बुवा तो मंदिरामध्ये बुवा कटेवरती हात ठेवून जो विठ्ठल उभा आहे तो त्या संतांना बुवा अभिप्रेत नाही आहे. संतांना कोणता विठ्ठल, कोणता परमेश्वर अभिप्रेत आहे बुवा? जो माणसाच्या हृदयामध्ये जो वास करतो ना बुवा, तो परमेश्वर पाहिजे बुवा. लक्षात घे, ज्ञानदेव महाराजांनी सांगितलंय, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही. देवाला रूप नाही, नाव नाही, गाव नाही. ज्ञानदेवा म्हणे आत्मदेवा अखंडित सेवा करतायची. अरे समोरच्यामध्ये ना बुवा जरा परमेश्वर बघ, कळला, तेव्हा तुका काहीतरी स्वतःमधलो परमेश्वर दिसतलो. दुसऱ्याचे वाईट गुण शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये किती वाईट गुण आहेत ना ते बघ आणि समोरच्या मगे बोल, कळला? हा का? एवढा पुऱ्या रूपाचा अभंग घेतोय. धन्यवाद. तसेच सर्वांचं नाव घेतलं बुवांनी, पण दीक्षित सर बुवा या गावचे माजी सरपंच दीक्षित सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते, कारण खूप वेळा या ठिकाणी ते सरपंच राहिले बुवा आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे ते गावातले. नितेश धुळप बुवा यांच्याकडून माझ्यासाठी 51 रुपयाचं बक्षीस आले, स्वीकारतो. धन्यवाद. बुवा बोलताना कमी जास्त होताला समजान घे आणि बोल गायता. आ ना हा आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा. जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. चिदानंद शिव सुंदर तेची, चिदानंद शिव सुंदर तेची, पावन तेची तू मूर्ती. इको द्या ना थोडा, इको. स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, स्पर्श होता तुझा विसरलो भान मी, धुंद श्वासातुनी राशिला गंध तनुनी घेतले निज मनी मी तुला प्रथम तुझ. तुझ दा हा. बुवा, जी सरकारने बुवा लाडकी बहीण योजना दिली आहे ना बुवा, आता खरी जी गरज असेल ना बुवा, ती सुरक्षित बहीण योजनेची बुवा आता या ठिकाणी गरज आहे. कारण शिवाजी महाराजांची शिकवण आहे की परस्त्रीला माते समान मानायचं. त्याच्यामुळे तू प्रत्येक महिलेला बघताना त्या आपल्या आई बहिणी समानच मान. आणि मग काय तर बोल. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी. आ सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, पेटीचा आवाज, बहुत सुकृताची जोडी, जोडी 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 जोडी. आ आ हे लंबोदर गजमुख मोरया. सा ग म प ग म प ग म प ग म प नि म प नि म प नि म प नि सा प नि सा प नि सा. जय जय राम, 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 जय जय राम. हरी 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 हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. स ग म प म ग म प प म ग म प नि नि प म म प म ग स ग म प ग म प प म ग म प नि नि प म म प म ग ग नि ग सा स ग म प म ग म प आ हा. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर. बापा रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर, बाप रखमा देवीवर. तो माजी सरपंच विकास दीक्षित सर यांच्याकडे 201 रुपयाचं पारितोषिकाला स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच कोकण रत्न बुवा श्री संतोष शिरसेकर यांचे शिष्य शरद तिरलोटकर यांच्या.